लोकसभा निवडणुकीच्या मतदानाआधी नाशिक महापालिकेतील आठशे कोटींचा भूसंपादन घोटाळा चर्चेत आला होता खासदार संजय राऊत यांनी त्यासाठी पत्रकार परिषदही घेतली होती यानंतर पुन्हा एकदा नाशिक महानगरपालिकेचा नगर रचना विभाग चर्चेत आला असून एका अनधिकृत वर्षापासून करूनही नगररचना विभागाचे अधिकारी कोट्यावधींची मलई खाऊन त्या बांधकामाला अभय देत असल्याची धक्कादायक बाब समोर आली मुंबई येथील श्रीजी सेंटर इमारतीत बिल्डरने जे क्लब हाऊस सदस्यांच्या वापरासाठी दिले होते ते क्लब हाऊस उद्ध्वस्त करत त्याचा अन्य कारणासाठी वापर होत असल्याचा धक्कादायक प्रकार पुढे आलाय याबाबत मुंबई नका पोलीस जिल्हा उपनिबंधक आणि महापालिकेचा नगर रचना विभाग यांच्याकडे सात वर्षापासून स्थानिक रहिवासी पाठपुरावा करत आहे मात्र त्यांना कोणीही दाद देत नसल्याने आता दाद मागावी कोणाकडे असा सवाल हदबल रहिवाशांनी केलाय नमस्कार मी बंधू मिर्झा संस्थापक अध्यक्ष कल्याण संघटना सामाजिक कार्यकर्ता गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यक्रम असून नाशिक शहरातील मुंबई नागरिक मुंबई नगर येथे संदर्भात आमच्या सरकारकडे तक्रार आहे आणि या तक्रारीमध्ये जर काही फ्लॅटदारकांनी आमच्याकडे तक्रार केलेली आहे या त्या तक्रारीमध्ये त्यांनी गेल्या पाच वर्षांपासून ते नाशिक पोलीस आयुक्तालय असेल <Sels> स जिल्हा सहकार निबंधक असेल नाशिक महानगरपालिका नगर रचना विभाग असेल या सर्व ठिकाणी ते पाठपुरावा असून त्यांना कोणत्याही प्रकारचा न्याय अद्याप मिळालेला त्यांच्या कागदपत्र मला दिसतं आहे आम्ही स्वतः फक्त या ठिकाणी या याबाबत मान्य जिल्हा निबंधक तसेच तालुका निबंध तत्कालीन तालुका निबंधक यांची भेट घेतली होती आणि यासंदर्भात त्याच्या ही बाब निदर्शनास आणून दिली अतिशय त्या ज्या फ्लॅट विकासकाने तिथे जे फ्लॅटधारकांना कलभाऊस म्हणून दिलेला आहे त्या जागेचा कलभाऊस म्हणून वापर होताना दिसत नाही या संदर्भात आम्ही लेखी तक्रारी केलेल्या आहेत पाठपुरावा केलेला आहे आणि जर आता जर आता आहे याची ह्या जी सीमा आहे ती सीमा इथे मला वाटतं संपलेली आहे कुठेतरी एखाद्या एका एखाद्या गोष्टीला मर्यादा असतात आणि त्या मला त्या आता एक या काही घटनच्या तक्रारीनुसार मी सहकारपण आयुक्त माननीय पुणे यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करणार आहोत आणि नगर रचना विभाग हे कोणत्या प्रकारे दाद देत नसून यासंदर्भात नगर सचिव विभाग यांच्याकडे पाठपुरावा करण्यात येईल महाराष्ट्र शासन या सर समृद्ध मी सहकारणीमध्ये कार्यालय यांना पुन्हा एकदा मागणी आव्हान विनंती करू इच्छितो की आपण येणाऱ्या येत्या पंधरा दिवसामध्ये श्रीजी सेंट्रम क्लब हाऊस येथील म्हणून दिलेल्या जागेचा वापर क्लब हाऊस म्हणूनच करण्यात यावा अशी आमची मागणी आहे धन्यवाद